गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आपली शाळा भरलेली आहे.
ज्ञान के बाद है फिर भक्ति, भक्ति के बाद है
तर चला, आज मी बनवणार आहे आपली भोगीची भाजी. मिक्स भाज्या, सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहे. आज भोगी आहे ना, तर चला कोण कोण बनवणार आहे आज मिक्स भाजी. तर मी त्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि हे बोरं कट करायचे आहेत. आणि यात मी सगळं घेतलेलं आहे बघा, वाटाणा, गाजर, परत हे बघा इथं ते वरती नाही दिसत, हे बघा वाटाणा, गाजर, पावटा, परत हिरवा हरभरा, हे बघा हिरवा हरभरा दिसला का,
यह पुरानी दुनिया
गाजर,
बाप नई दुनिया
वाटाणा, परत हे पांढरा घेवडा,
स्वर्ग की
हे बघा हे पावट्याचे दाणे आणि हा हा पण पावट्याचाच दाणा आहे, हा पांढरा घेवड्याचा दाणा, हा परत
स्वर्ग कितना
इथे बघा हरभऱ्याचे दाणे, गाजर, हे वांग, वालाची शेंग, सगळं सगळं घेतलेलं आहे मी.
पर नर्क
आणि हे आज दोन दिवस हिला मान आहे ती म्हणजे तीळ, तर मी ती तीळ पण घेतलेली आहे बरं का. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. चला, कोण कोण येणार आहे भोगीची भाजी खायला, मिक्स भाजी. आता याला कोणी कोणी घेंगाट म्हणतात, कोणी कोणी मिक्स भाजी म्हणतात, कोणी याची काय म्हणतात त्याला, आपण तेल पण टाकून घेऊयात.
तो लक्ष्मी नारायण नाम है। ब्रह्मा माने ब्रह्मा की
मिक्स भाजी किंवा घेंगाटाची भाजी किंवा भोगीची भाजी एवढंच मला माहिती आहे, पण मग तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्स करून सांगा बरं का.
बाप अनादि तो आत्माएं भी अनादि, तो दोनों बाबा भी अनादि।
तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता मस्त छान असं तेल तापतंय आपलं, तेल तापून घेऊयात. आणि ही भाजी वर्षातनं एकदा खावी, खूप छान असते. आणि
सदा अपना पाठ बजाती रहती।
आता जिथे मी राहते ना तिथे ह्या अशा मिक्स भाज्या केल्या जातात, नाही तर आमच्या गावाकडे एक भाजी केली की त्यात तीळ वगैरे टाकला का संपला विषय. पण आता कसं आहे, आता इथे राहतो म्हणल्यावर इथलं पण केलं पाहिजे ना, कारण सगळेच करतात म्हणल्यावर आपण तरी का गप्प बसावं, आपणही करून बघावं. तर गावाकडे गेल्यावर गावाकडे सारखं करावं, कारण गावाकडे गेल्यावर गाला गावाला एखादी भाजी असली की त्यात तीळ वगैरे टाकून घेतात. मग ती भोगीच्या दिवशी बनवतात ती भाजी, म्हणजे कुठलीही भाजी पण त्यात तीळ टाकून देतात.
बाबा को बोले कैरेक्टर बिगड़
पण आता आपण इथं राहतो म्हणल्यावर आपण इथलं करणं भागच आहे, कारण सण आहे हा, सगळेच करतात, मग आपण का नाही, तर आपणही बनवायची. तर चला तुमच्यासोबत बोलत बोलत मी बोरं पण कट केलेली आहेत, कारण
क्लियर समझाया जाता है।
हे बघा
अभी तुम
हे इथं बोर कट केलेले आहेत मी. तर चला
क्या क्या लिख दिया है,
आपलं तेल पण असं छान तापलेलं आहे.
फ्यूज है, सिवाय बाप के कोई समझा नहीं सकते। कंफ्यूजन कौन करेगा?
आता मी टाकणार आहे पटकन असं जिरे,
पावन बनना है, हमारे कैरेक्टर सुधार,
मोहरी
हमारे
आणि हा लसूण आणि कढीपत्ता. आज कोण आज कोण कोण म्हणजे सगळेच बनवतील, ज्याच्याकडे बनवतात ते सगळेच बनवतील आज मिक्स भाजी. टोमॅटो टाकून घेऊया. चला आपण आता या सगळ्या भाज्या टाकून घेऊयात, कारण मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत या भाज्या. बोरं पण टाकून घेऊयात आता. हां चला आता चवीचे मीठ, सॉरी महत्त्वाचे मीठ आणि चवीचे मीठ टाकून घेऊयात. हे बघा,
सदा अच्छा और साक्षी रहता।
आता हिला मस्त वाफून घ्यायची. चला आपण आपली भाजी शिजली की नाही बघूयात. मेन म्हणजे गाजर बघूयात, कारण गाजर शिजले की बाकी सगळं शिजलं. मग हे बघा, अलगच दाबलं जातंय गाजर, तर गाजर शिजलेलं आहे, कारण गाजर कडक असतं जरा, मग ते गाजर कडक असतं, मग ते शिजलं ना तर सगळ्या भाज्या शिजल्या समजून घ्यायचं. आता त्यात मस्त आपण छान असं मिरची पावडर मिरची पावडर टाकणार आहोत. चला पटापट, उशीर झालेला आहे. बघा आता धना पावडर टाकलेला, परत आता मस्त हळदी पावडर आणि आता मिरची पावडर. आता मस्त शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट आणि महत्त्वाची म्हणजे तीळ, महत्त्वाची तीळ पण टाकायची आहे. हे बघा, ही म्हणजे तीळ, महत्त्वाची तीळ. आज तिळीची भाजी, आज हिला महत्त्व आहे ना. हम्म. आता शेंगदाण्याचा कूट हे ते सगळं टाकलेलं आहे आपण. आपण तिला मस्त असं थोडं वाफवून घेऊयात तरी, म्हणजे त्याची ते शेंगदाण्याचं कूट, मिरची पावडर ते सगळं व्यवस्थित होऊन जाईल. हे बघा, थोडं वाफवून घेऊया. आपण आता मस्त कोथिंबीर टाकून घेऊयात.
आणि मला सांगा बरं का भाजी कशी झाली म्हणून. तर बघा, मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण मला जमत नाही एवढी भाजी, पण केली. आणि तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की आमच्याकडे मिक्स भाजी बनवत नाही एवढं. तर आता मी इकडं बाहेर राहते रा राहते म्हणून मी ही भाजी बनवली आहे. आता मी जिथे राहते तिथे बनवतात म्हणून मी पण बनवली. तर बघा कशी वाटते, तर नक्की आस्वाद घ्यायला या बरं का. तुम्ही कशी बनवतात मलाही सांगा, कारण मी एवढा अनुभव घेतलेला नाही भाजीचा, एवढे भाजी बनवलेली नाही. तर चला, बाय बाय.